CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शरदचंद्र मध्ये भव्य चित्र प्रदर्शन व व्याख्यान संपन्न. नायगाव येथे 29 जानेवारी रोजी शरदचंद्र कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या मराठी विभागाने भव्य चित्र प्रदर्शन व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या चित्र प्रदर्शनात प्राध्यापक हनुमंत हांडे यांनी रेखाटलेली मराठी लेखक, कवी, समाजसुधारक, क्रांतिकारकांचे चित्रे आकर्षणाची केंद्र ठरली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने एक उत्तम चित्रकार रसिक म्हणून त्यांची निवड करण्यात आल्याने त्यांचा यथोचित सत्कार महाविद्यालयाचे तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर के हरी बाबू, तर कार्यक्रमाचं उद्घाटक तथा प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर शंकर विभूते यांनी केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर गोरा पराडे यांनी केले. डॉक्टर विभूते सरांच्या विनोदशीर शैलीत आमदार गणपतराव नावाची कथा त्यांनी सांगितली. या चित्र प्रदर्शनासाठी शीतल जोगवाड, प्रतीक्षा गिरी, शालिनी नामवाडे आदी विद्यार्थ्यांनी मदतीचा हात दिला होता. यावेळी प्राध्यापक बालाजी गायकवाड, प्राध्यापक doctor Shailesh Kamble, doctor Shyam Patil, doctor Balbhim Waghmare, doctor PD Kulkarni, doctor Gaikwad, Prashant Bilvonikar, कार्यालयीन अधीक्षक डॉक्टर लोकुरवार, डॉक्टर सौ शिंदे, डॉक्टर एस जक्कावाड आदी प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्राध्यापक नामवाडे यांनी केलेल्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. प्राध्यापक अशोक कुमनाळे, तालुका प्रतिनिधी, नायगाव.